32 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या नजरेत 12वीचा पहिला इंग्रजी पेपर. इयत्ता 12वी बोर्डाच्या परीक्षेला आजपासून सुरुवात झाली असून अडावद येथील नूतन ज्ञान मंदिर विद्यालयात परीक्षेचे केंद्र अत्यंत कडक सुरक्षा व्यवस्थेत पार पडत आहे. शाळेच्या आत व बाहेर मिळून एकूण 32 सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून संपूर्ण परिसर कॅमेऱ्याच्या नजरेखाली ठेवण्यात आला आहे. आज पहिल्या दिवशी इंग्रजी विषयाचा पेपर शांततेत व सुरळीतपणे पार पडत आहे. कोणताही अनुचित प्रकार अथवा गैरप्रकार घडू नये यासाठी अडावद पोलीस स्टेशनकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसह पारदर्शक परीक्षा प्रक्रियेसाठी नूतन ज्ञान मंदिर विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीची तपासणी करण्यात आली. बूट व चप्पल बाहेर काढूनच विद्यार्थ्यांना परीक्षा कक्षात प्रवेश देण्यात आला. तपासणीनंतर सर्व विद्यार्थ्यांना नियमानुसार वर्गामध्ये प्रवेश देण्यात आला. कडक सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही निरीक्षण आणि पोलीस बंदोबस्तामुळे परीक्षा केंद्रावर शिस्तबद्ध वातावरण निर्माण झाले असून परीक्षा सुरळीत पार पडत असल्याचे चित्र आहे.